नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई, मिनी अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्या मानधनाबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे बातमी ही समोर येत आहे. नेमकी बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. अंगणवाड्यामध्ये शिकवणार D.Ed B.Ed पदवीधर तरुण तरुणी, संपातील सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांना संप काळातील मिळणार नाही मानधन. अंगणवाडी सेविका मदतनीस 3 डिसेंबरपासून कामबंद आंदोलन करीत आहेत. त्यांच्या मागण्यांवर तोडगा निघाला नसून ते मागण्यांवर ठाम आहेत. या पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांनी 3 डिसेंबरपासून मानधन देऊ नका असा फतवा एकात्मिक बालविकास सेवा योजना विभागाच्या आयुक्तांनी काढला आहे. पेन्शन लागू करा, सेवेत कायम करा, मानधन नको, दरमहा वेतन द्या, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या अशा प्रमुख मागण्यांसाठी सोलापूरसह राज्यभरातील सर्व अंगणवाडी सेविका 30 डिसेंबरपासून काम बंद आंदोलन करीत आहेत. त्यांच्या मागण्यांवर तोडगा निघाला नसून आंदोलक ही मागण्यांवर ठाम आहे. या पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांना 3 डिसेंबरपासून मानधन देऊ नका असा फतवा एकात्मिक बालविकास सेवा योजना विभागाच्या आयुक्तांनी काढला आहे. सोलापूर जिल्ह्यात 4000वर अंगणवाड्या असून राज्यात 1,09,000 अंगणवाड्या आहे. त्या ठिकाणी 60 लाखांवर चिमुकली प्रवेशित आहेत. 3 डिसेंबरपासून सर्वच अंगणवाड्यांवरील सेविका व मदतनीस संपावर असल्याने चिमुकल्यांना अंगणवाड्यांमध्ये जाता येत नाही. कुपोषणाचाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळे अंगणवाड्यांमधील बालकांना दररोज दररोज पोषण आहार देणे आवश्यक आहे. परंतु राज्यस्तरीय बेमुदत संप कामबंद आंदोलनामुळे बालकांना पोषण आहारही मिळत नाही आणि त्यांना अंगणवाड्या बंद असल्याने त्या ठिकाणी जाता येत नाही अशी वस्तुस्थिती आहे. आंदोलनकर्ते मागण्यांवर ठाम असल्याने आयुक्त रुबल अग्रवाल यांनी अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांसाठी पर्याय काढला असून त्यासाठी शालेय शिक्षण विभागाची मदतही घेतली जाणार आहे. शाळेच्या वेळेत अंगणवाडीतील मुलांना पोषण आहार जिल्हा परिषद शाळांमध्ये भरणाऱ्या किंवा जिल्हा परिषद शाळांजवळील अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना शाळेच्या वेळेत शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून आहार दिला जाणार आहे. दुसरीकडे झेडपी शाळांमधून दूर असलेल्या अंगणवाड्यांना बचत गटांच्या माध्यमातून पोषण आहार देण्याचे नियोजन आहे, पण अद्याप त्यासंबंधी निर्णय झालेला नाही. तसेच संपावर तोडगा निघेपर्यंत जिल्हा परिषदेच्या शिक्षकांना अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना शिकवावे लागणार आहे. त्याची जबाबदारी झेडपीच्या शाळांमधील पहिली दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांवर सोपविली जाईल. पण त्या शिक्षकांची भूमिका काय असणार, प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांच्या सूचनांचे पालन होईल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
अध्यापनासाठी पदवीधर विद्यार्थ्यांची मदत. सेविका व मदतनीसांच्या बेमुदत काम बंद आंदोलनामुळे राज्यातील अंगणवाड्या मागील 22 दिवसांपासून बंद आहेत. चिमुकल्यांना ना पोषण आहार ना शिकवले जात आहे. जिल्हा परिषद शाळांजवळील अंगणवाड्यांचा प्रश्न सोडविला जात आहे, पण झेडपीच्या शाळांपासून दूर असलेल्या गावातील किंवा रस्त्यांवरील वस्त्यांवरील अंगणवाड्यांमधील चिमुकल्यांना गावातील D.Ed, B.Ed किंवा पदवीधर तरुण तरुणांची मदत घेतली जाणार आहे. सामाजिक बांधिलकीतून त्यांनी संप मिटेपर्यंत चिमुकल्यांना काही तास अध्यापन करावं असे आवाहन केले जात आहे, पण त्यांना कोणतेही मानधन व लिखित आदेश मिळणार नाही असेही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे ही सर्व समजलीच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन अपडेटेड बातमी आणि GR ही सोबत. तोपर्यंत धन्यवाद.